बघा मित्रांनो, निसर्गाच्या सान्निध्यामध्ये असलेले आंबे आणलेले आहेत मी.
नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे, शुभ सायंकाळ. सायंकाळचे सहा वाजून चाळीस मिनिटे झालेले आहेत आणि मी सायंकाळी या डोंगरामध्ये फिरण्यासाठी आलेलो आहे. माझ्यासोबत माझी दोन्ही मुले आहेत आणि मुले सायकल घेऊन आलेले आहेत, कारण या डोंगरातील पायवाटेने सायकल चालवायला खूप मजा येते. आता मी डोंगरांच्या मधोमध आहे आणि चारी बाजूने माझ्या डोंगर आहेत. तुम्हाला या डोंगरांचा कलर काळा दिसत असेल, कारण मित्रांनो डोंगरावर जे गवत असते ते गवत जळल्यामुळे डोंगराचा कलर काळा झालेला आहे. तरीसुद्धा सायंकाळी हवेमध्ये खूप गारवा आहे आणि हवा जोरात सुटलेली आहे. मी तुम्हाला एक प्राचीन आणि खूप प्राचीन असे झाड दाखवतो. बघा मित्रांनो, माझ्या मागे हे झाड आहे, हे खूप प्राचीन आहे. याच्या फांद्या जमिनीवर आल्या होत्या, पण लोकांनी त्याच्या फांद्या तोडल्यामुळे आता ते झाड राहिले आहे. पण हे झाड खूप प्राचीन आहे आणि या झाडाच्या खोडामध्ये साप आणि अन्य जीवजंतू पण राहतात. तर मित्रांनो, हे झाड मी तुम्हाला जवळ जाऊन दाखवतो आणि सायंकाळच्या शुद्ध आणि फ्रेश हवेचा मी आनंद घेत आहे आणि तुम्हाला देखील सायंकाळचा सुंदर आणि फ्रेश असा निसर्ग दाखवणार आहे. तर चला हे जुने झाड जवळ जाऊन बघूया. मित्रांनो, सायंकाळी जोरदार हवा सुटलेली आहे आणि समोर तुम्हाला सह्याद्री पठार दिसत असेल. सह्याद्री पठाराच्या एका साईडला ढग एकत्रित झालेले आहेत आणि आकाशामध्ये सोनेरी कलर आलेला आहे. सुंदर असे सह्याद्री पठार दूरपर्यंत जाते आणि या ठिकाणी सुंदर असे झाड आहे आणि झाडाला हिरवीगार पालवी आलेले आहे. हे सह्याद्री पठार असेच दूरपर्यंत जाते आणि अजून एक सह्याद्री पठार आहे. हे आहे ते दुसरे सह्याद्री पठार. ही दोन्ही सह्याद्री पठारे पुढे जाऊन एकत्रित जुळतात. मित्रांनो, मी तुम्हाला बोललो होतो या ठिकाणी एक प्राचीन झाड आहे. हे आहे ते ते प्राचीन झाड. बघा मित्रांनो, या झाडाचे नाव अक्कूर आहे आणि हे झाड खूप प्राचीन आहे. आमचे आजोबा, पंजोबा, पंजोबाचे पंजोबा असे खूप पिढ्यांनी या झाडाला बघितलेले आहे. या झाडाच्या फांद्या जमिनीवर टेकलेल्या होत्या, पण पावसाळ्यामध्ये जोरदार वारे सुटते त्यामुळे फांद्या तुटलेल्या आहेत. तरीसुद्धा हे झाड अजून देखील खूप मोठे आहे. या झाडाखाली दिवसामध्ये जनावरे आराम करतात आणि या झाडाच्या खोडामध्ये साप, पोपट आणि अन्य वन्य प्राणीसुद्धा राहतात. मित्रांनो, मी झाडाच्या जवळ आलेलो आहे आणि या झाडाचा खोड खूप मोठा आहे. झाडाच्या फांद्या तुटलेल्या आहेत तरी देखील हे झाड अजून देखील खूप मोठे आहे. तुम्हाला दिसत असेल हे झाड किती मोठे आहे.
आमच्या खूप पिढ्यांनी हे झाड बघितलेले आहे. या झाडामुळे पक्ष्यांना आराम मिळतो. अशी प्राचीन झाडे आपल्याला जपून ठेवली पाहिजेत, कारण निसर्गाचा वारसा जपल्यामुळे आपल्याला त्यापासून फायदा मिळतो. बघा मित्रांनो, सायंकाळी सुंदर असा निसर्ग झालेला आहे आणि माझी मुले पायवाटेने सायकल चालवत आहेत. आता मी तुम्हाला त्यांच्याजवळ जाऊन दाखवतो माझी मुले सायकल चालवण्याचा आनंद कशी घेत आहेत. मित्रांनो, या सह्याद्री पठारांच्या मधोमध पायवाट आहे आणि ही पायवाट अशीच पुढे शेतामध्ये जाते. मी रोज सायंकाळी या पायवाटेने फिरायला येतो आणि सोबत मुलांना घेऊन येतो. माझा मुलगा तन्मय रोज सायंकाळी इथे सायकल चालवतो. त्याला सायकल चालवता येत नव्हती, पण मी त्याला रोज या वाटेने घेऊन यायला लागलो आणि तो सायकल चालवायला शिकला. मुलगीला सायकल चालवायला येते पण मुलाला येत नव्हती, पण तो चार दिवसामध्ये सायकल शिकलेला आहे. आता थोड्या वेळात अंधार देखील होईल आणि इथे या ठिकाणी एक तलाव देखील आहे. मी तुम्हाला पुढे जाऊन हा तलाव दाखवतो. बघा मित्रांनो, किती सुंदर निसर्ग आहे. तोपर्यंत मुलांना इथे सायकल चालवू दे आणि मी तुम्हाला पुढे जाऊन तलाव दाखवतो. मित्रांनो, या ठिकाणी एक आंब्याचे झाड आहे आणि झाडाला खूप आंबे लागलेले आहेत. तुम्हाला दाखवतो. हा बघा आंबा, आणि हा आंबा खाण्यासाठी खूप गोड असतो. आणि आता मी आंब्याला तोडून याचे लोणचे करणार आहे. बघा मित्रांनो, सर्वत्र कसा निसर्ग आहे. आणि सर्वात मोठी चूक माणसे काय करतात, मार्च महिना आला की कोणतरी काडी टाकते, माचीची काडी टाकून हे जंगल आणि या निसर्गाची देणगी असलेले गवत जाळून टाकते आणि हे गवत जळल्यामुळे सर्वत्र काळा कलर आलेला आहे आणि जनावरांना जे गवत होते ते देखील माणसाने जाळून टाकले. माणूस आपल्या फायद्यासाठी निसर्गाचे नुकसान करतो. हे गवत जळले नसते तर या गवतामध्ये जनावरांनी खाऊन त्यांचे पोट भरले असते. आता या डोंगरावरती जनावरांना खाण्यासाठी काहीच नाही. ज्यावेळी जून महिन्याच्या लास्टला पाऊस सुरू होईल तेव्हा ह्या डोंगरावरती हिरवेगार गवत येते. पण मित्रांनो, पावसाळ्यामध्ये ही सह्याद्री पठारे बघण्यासाठी अतिशय सुंदर असतात. मी तुम्हाला ही सर्व सह्याद्री पठारे इथला निसर्ग दा- देखील दाखवणार आहे. तुम्ही बघू शकता, समोर एक तलाव आहे आणि तलावातील पाणी एकदम शुद्ध आणि साफ आहे.
आता एप्रिल महिना संपत आलेला आहे, गरमी खूप आहे, तरी देखील तलावामध्ये भरपूर पाणी आहे आणि तलावाच्या साईडला एक विहीर आहे आणि या विहिरीमधून पाणी ह्या डोंगराच्या वरती एक जुळेवाडी आहे, ह्या जुळेवाडीवर गेलेले आहे. कारण जुळेवाडीवर पिण्यासाठी आणि जनावरांसाठी पाणी नव्हते म्हणून इथून पाणी नेलेले आहे. बघा मित्रांनो, माझी मुले या पायवाटेने सायकल चालवून आनंद घेत आहेत. अंधार होत आलेला आहे तरी देखील आम्ही या डोंगराच्या मधोमध थांबलेलो आहे. सुंदर असा निसर्ग बघण्यासाठी खूप मजा येत आहे. आता थोड्या वेळाने आम्ही घरी जाणार आहे. मित्रांनो, आज सायंकाळी मी मुलांसोबत सह्याद्री पठारांच्या पायवाटेने सह्याद्री पठारांच्या मधोमध आलो होतो. सर्वत्र मोकळे डोंगर आणि डोंगरावरचे गवत जळलेले आहे, तरीसुद्धा सायंकाळ झाली की जोरदार हवा सुटते आणि या शुद्ध हवेमध्ये श्वास घ्यायला खूप मजा येते, कारण शुद्ध श्वास हा निसर्गाच्या सानिध्यामध्येच मिळतो. शहरामध्ये गेलो की सर्वत्र प्रदूषण असते, पण या सह्याद्रीच्या सानिध्यामध्ये आल्यानंतर शुद्ध हवा आणि हिरवीगार झाडे पाहून मन मोकळं होतं. मी सायंकाळी येऊन या ठिकाणी काही आंबे तोडलेले आहेत. या आंब्याचे लोणचे घरी जाऊन करणार आणि तुम्हाला देखील दाखवणार हे लोणचे कसे बनते. तर मित्रांनो, अंधार झाल्यामुळे माझा व्हिडिओ तुम्हाला क्लिअर दिसत नाही. मी आता थोड्या वेळाने घरी जाणार आणि घरी जाऊन तुम्हाला दाखवणार आंब्याचे लोणचे कसे बनते. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि या शुद्ध हवेमध्ये आल्यानंतर तुम्हाला देखील कसे वाटेल हे तुम्ही कमेंट करून मला सांगा. असेच नवनवीन मराठी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉन दाबा. पुन्हा भेटूया अशाच नवीन मराठी व्हिडिओसोबत. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे, हर हर महादेव.
मित्रांनो, आज मी सह्याद्री पठारांच्या मध्ये फिरायला गेलो होतो आणि तिथून मी आंबे तोडून आणलेले आहेत. सह्याद्री पठारांच्या मध्ये आंब्याची खूप झाडे आहेत, जिथून मी लोणच्याचे आंबे तोडून आणलेले आहेत आणि आईने आंबे कापलेले आहेत. आंब्यामध्ये कुई बनल्यामुळे आंबे कापण्यासाठी खूप हार्ड जात आहेत. थोड्या वेळात आंबे पूर्णपणे कापून होतील आणि आंब्याचे एकदम चटपटीत लोणचे तयार होईल आणि तुम्हाला देखील दाखवणार लोणचे तयार झाल्यानंतर कसे लागते. बघा मित्रांनो. मित्रांनो, आंब्यामध्ये आता थोडं मीठ टाकलेले आहे आणि त्यामध्ये आता लाल मिरची पावडर टाकायची आणि थोडी हळद टाकायची. आता थोडा गरम मसाला टाकलेला आहे.
आता थोडी लाल मिरची पावडर टाकलेली आहे. मग यामध्ये थोडी हळद घालून तेल गरम करायला ठेवलेले आहे. त्यामध्ये मोहरी टाकून गरम केलेलं तेल यामध्ये सोडायचं. एकदम झणझणीत आंब्याचं लोणचं तयार झालेलं आहे. आता या लोणच्यामध्ये सर्व मसाला टाकलेला आहे. आता हे गरम केलेलं तेल यामध्ये सोडतो. लोणचं एकदम चटपटीत आणि झणझणीत तयार झालेलं आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. तर लोणचं आता जेवणासोबत खायचं, एकदम चटपटीत लोणचं. हे लोणचं थोडं हलवून घेऊया. निसर्गाच्या सान्निध्यामध्ये असलेले आंबे आणलेले आहेत मी. हे आंब्याचे एकदम झणझणीत चटपटीत लोणचं बनलेलं आहे. आता मी लोणचं खाणार आणि तुम्ही पण खायला या.